नमस्कार मैत्रिणींनो, आपण पहिल्या दिवशी चेन बनवून बनवून शिकवलं शिकलो होतं. त्यानंतर आपण आता सिंगल खांब बनवण्यासाठी शिकणार आहेत. त्यासाठी पहिले आपल्याला चेन बनवून घ्यायची आहे, जे की आपण पहिल्या दिवशी शिकलो होतो. ठीक आहे, त्यासाठी सुईला असं एकदा घालून एक राऊंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे असं पकडून ठेवायचं आहे. पकडून ठेवल्यानंतर या बोटातलं असं काढून घ्यायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर धागा हा गुंडाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला चेन करून घ्यायची आहे. ठीक आहे, जे आपण पहिल्या दिवशी शिकलो होतो. ठीक आहे, तुम्ही शिकलेच असाल, आता छानपैकी तुम्हाला पण चेन यायला लागले असेल. ही अशी चेन बनवून घ्यायची आहे आपल्याला. ठीक आहे, ही चेन बनवून घेतल्यानंतर आपल्याला आता सिंगल खांब बनवायचा आहे. त्यासाठी सुईला ही सुईला हे बघा, हे आपण जी चेन बनवली आहे त्यामधून असं घालायचे आहे आणि जो आपण चेनसाठी धागा घेत होतो पहिला आतल्या साईडने बाहेर जाऊन सेम तसंच घेऊन असं ओढून घ्यायचं आहे. आता इथे बघा हे दोन झालेले आहे. हे पूर्ण परत हा जो दो धागा आहे हा घेऊन परत ह्या दोनमधनं असा काढून घ्यायचा आहे. ठीक आहे, हा आपला झाला सिंगल खांब. ठीक आहे, सेम ह्या चेनमध्ये जो घालायचा आहे पूर्ण असं ओढून घ्यायचं आहे. हे बघा आपले दोन झालेले आहे. सेम धागा असं गुंडाळून घ्यायचा आहे. सेम असं ही सुई अशी घालून हा धागा असा घ्यायचा आहे. ठीक आहे, दोन झाल्यानंतर दोनाचं एक करायचं आहे. परत इथून सुई अशी सेम चेनमध्ये घालून असं ओढून घ्यायचं आहे. हा धागा धागा ओढून घेतल्यानंतर हे दोनाचं एक करायचं आहे. हे बघा आपले हे सिंगल खांब बनत आहेत. सेम आपल्याला ही सुई अशी सेम घालून यामध्ये हा धागा असा ओढून घ्यायचा आहे. ठीक आहे, आपल्याला असेच हे सिंगल खांब बनवायचे आहेत. हे बघा परत एकदा दाखवते. हे असं दोन झाल्यानंतर हे असे ओढून घ्यायचं आहे. सेम इथनं असं हे चेनमधनं घालून हे बघा हे असेच आपलं सिंगल खांब बनत जाणार आहे. हे बघा किती छान बनलेलं आहे. असंच आपण हे आता पूर्ण करून घेऊया.
हा झाला आपला सिंगल खांब. ठीक आहे फ्रेंड, मैत्रिणींनो, हा झाला सिंगल खांब. हे बघा मी जवळनं दाखवत आहे तुम्हाला, अशा प्रकारे बनवायचं आहे. तुम्ही याची प्रॅक्टिस करा. व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you friend.